नमस्कार, Shandar News बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आपल्या भागातील आत्ताची एक महत्त्वपूर्ण बातमी. निमशिरगाव येथील अविनाश उर्फ दीपक ओमगोंडा पाटील उर्फ गौंडाप्पा याचा खून झाला आहे. ही घटना तमदलगे बसवणखिंड येथील पोलीस गोळीबार मैदान केंद्राकडे जाणाऱ्या रोडवर झाली आहे. घातपात झाल्याचा संशय त्याच्या परिवाराने व्यक्त केला आहे. घटनास्थळी जयसिंगपूर पोलीस पथक दाखल झाला असून या ठिकाणी सकाळी पंचनामा सुरू असताना पावसाचा जोर वाढल्याने पंचनामा करताना अनेक अडचणी निर्माण झाल्या आहेत. मयत अविनाश एक कुशल शेतकरी ओमनी व्हॅन चालवत होता. मात्र खून का झाला याबाबत माहिती स्पष्ट नाही. दरम्यान जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिणी सोळुंके, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्यासह गुन्हे शोध पथक व पोलीस कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली आहे. मयत अविनाश पाटील एक सर्वसामान्य कुटुंबातील तरुण कष्टकरी वर्गातील होता. मात्र त्याचा खून का झाला याबाबत निमशिरगाव तमदलगे गावात तर्कवितर्क चर्चा सुरू झाल्या आहेत. दरम्यान या घटनेने परिसरामध्ये एकच खळबळ माजली आहे. खून झाल्याचे ठिकाण हे अत्यंत दुर्गम आहे. या ठिकाणी झाडी झुडपे तसेच अगदी शांत एरिया आहे. या ठिकाणी हा खून झाला आहे. हा खून रात्री झाला असावा असा संशय यावेळी व्यक्त करण्यात आला आहे.